नमस्कार मंडळी, कशी आहात? मी तर मजेत आहे, तुम्ही सुद्धा मजेत असाल. आणि गाईज, आजपासून स्टार्ट होत आहे नवरात्री आणि नवरात्री म्हणल्यानंतर वेगवेगळे कलर्स. आणि आज आहे फर्स्ट डे ऑफ नवरात्री, त्यामुळे आजची वेडिंग आहे आपली येल्लो. आणि आज फुल ऑफ सगळ्यांनी घातलेले आहेत येल्लो. तुम्हाला दाखवतोच मी आता, तुम्ही बघू शकता मम्मी पण येल्लो झालेली आहे आज. तिने येल्लो कलरची साडी घातलेली आहे आणि आईने पण येल्लो कलरची साडी घातलेली आहे आणि बाबाने व्हाईट कलरची बनियान घातलेली आहे. तर गाईज, आता झालेले आहे आपल्या प्लॅनमध्ये चेंजेस. आई आणि बाबा नाही येते.
हे
पमाच्या पण पिवली झालेली आहे. पिवली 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 नाही, ऑरेंज झाले. चला आपण जाऊया आता, गाडीमध्ये बसूया आणि निघूया आपल्या डेस्टिनेशनवर. तर गाईज, आता होत आहे सनसेट. तुम्ही पाहू शकता किती छान इथे वाटत आहे, म्हणजे किती छान इथे सीन आलेला आहे प्रदीप तुळजापूरला जाताना. हे मम्मी, आपल्याला किती वेळ लागेल तिथे पोचायला?
20 मिनिटं.
हा तर खूपच जवळ आहे आपल्या, आपण रोज जाऊ शकतो.
हो.
तर गाईज, आता आम्ही थांबलेलो आहोत डिझेल भरायला, कारण की तुम्हाला माहितीच आहे, जर गाडीमधलं पेट्रोल किंवा डिझेल संपला तर आपली वाट लागू शकते. आपल्याला टोचन लावून इथे आणायला लागेल आणि त्यानंतर पेट्रोल भरून परत जायला लागेल. त्यापेक्षा आपण पहिलेच भरून घेऊ आणि त्यानंतर जाऊ. आता आपण इथना पेट्रोल भरूया आणि थेट निघूया.
थेट निघूया.
येस. हे मम्मी, तू तर बोललेली की लगेच येईल.
हो, येईलच आता.
मग अर्धा तास घालवलास.
अर्धा तास नाही, 10 मिनिटं झालेत आत्ताशी.
काय पण.
हो, येईल आता.
किती वेळ?
थोडं 5 मिनिटं.
नक्की या.
हो.
नक्की. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत प्रति तुळजापूरच्या एंट्रीच्या इथे.
किती छान झाडी आहे ना सगळीकडे.
हो ना.
चाफ्याची झाडं आहेत ती सगळी. Red colour, white colour.
मस्त एकदम.
Yes yes. आणि साईडला माउंटेरिया विलेज आहे.
तर गाईज, आता आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, इथे पिंक कलरचा कलर दिसत असेल तुम्हाला.
एकदम भारी आहे रे, छोटंसं मंदिर आहे पण मस्त आहे.
येस, चांगलं आहे. एक्झॅक्ट तसंच आहे, फर्स्ट कॉपी.
मेन आजूबाजूचा परिसर मस्त आहे.
हो, सगळीकडे फार्म हाऊसेस आहेत.
हम्म.
तर चला काय, आता आपण त्या मंदिराच्या आतमध्ये जाऊया. चला माझ्यासोबत तुम्ही पण. तर गाईज, आता आम्ही मंदिराच्या परिसरात आलेलो आहोत आणि समोरच आहे मंदिर, तुम्ही बघू शकता. आणि गाईज, इथूनच तुम्ही बघू शकता आपल्या तुळजा मातेची मूर्ती किती सुंदर दिसत आहे. तर बघू शकता गाईज, या मंदिराला आतमधनं किती सुंदर असं सजवलेलं आहे. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत देवीच्या समोर आणि तुम्ही बघू शकता गाईज, किती सुंदर अशी मूर्ती आहे इथे. तर गाईज, मम्मी इथे ओटी भरत आहे, तुम्ही बघू शकता.
देवीला. तर गाईज, आपला आता पाया पडून झालेला आहे आणि आपण बघूया आता इथे काय फिरायला भेटतो. आणि खूप छान वाटलं आम्हाला इथे दर्शन घेऊन, खूप मन तृप्त झालेलं आहे. आता आपण जाऊया. चलो. मंदिराच्या मागच्या साईडला पण खूप सुंदर असं व्ह्यू आहे आणि आपण इथे होम सुद्धा करू शकतो. तर गाईज, तुम्ही पाहू शकता इथे मंदिराच्या एकदम साईडलाच किती सुंदर असं परिसर आहे इकडे बसायला वगैरे. आणि इथे बाजूलाच मंदिर आहे, खूप छान वाटेल इथे बसायला. आणि खूप मोठा अशी गार्डन आहे इथे लोकांना बसायला, जे की इथे थांबतात. आणि आपण जाऊया आता इथे काय असेल ते बघायला.
कुरकुरीतपणाची मजा, टेस्टची मस्ती. प्रत्येक पॅकमध्ये चटपटीत फ्लेवर्सची धमाल. तर खाऊन पहा काहीतरी नवे वारंवार. क्रंची, चटपटीत कुरकुरे. चटपटीने सगळे पटते.
तर गाईज, आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि आम्हाला दर्शन केल्यानंतर खूप चांगलं वाटलं आणि मन प्रसन्न झालं एकदम. आणि तुम्ही सुद्धा येऊ शकता इथे दर्शन घ्यायला. मम्मी, तुला इथे येऊन कसं वाटलं?
खूप छान वाटलं. आणि आता आम्ही दर्शन घेऊन घरी निघालेलो आहोत. आपल्या आजूबाजूला एवढी छान छान सुंदर सुंदर ठिकाणं असतात, पण जी आपल्याला माहिती नसतात. पण अशीच ठिकाणं आपण बघितली पाहिजेत. आपण लांब तर जातच असतो, तुळजापूरला नेहमीच जातो, पण इथे पण त्यांनी छान असं सुंदर मंदिर बनवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला त्या तुळजाभवानीचं दर्शन इथे घेता येईल. तर तुम्ही पण इथे नक्की येऊ शकता आणि ह्या देवीचं दर्शन घेऊ शकता. खूप सुंदर मंदिर आहे आणि आमचं दर्शन घेऊन आम्ही आता घरी निघालेलो आहोत.
तर गाईज, मी जस्ट घरी पोहोचलेलो आणि मम्मी आणि आईनी वरती घटस्थापना केलेली आहे, जे की मी तुम्हाला आता दाखवतोय. तर चला गाईज, आपण आता वरती जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मी. तर बघू शकता गाईज, आईने इथे घटस्थापना कशी केली. खूप सुंदर अशी घटस्थापना केलेली आहे इथे आईने. तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया असेच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night.